कधीही न दिसणारा आणि मूर्तीतून भावणारा देव केवढा प्रिय वाटतो ना माणसाला? हाडामासाचा आपल्यासारखाच समदुःखी माणूस शेजारी उभा आहे, त्याकडे मात्र दुर्लक्ष करतो आपण. त्याला सोडून दगडातून घडवलेल्या मूर्तीवर अधिक विश्वास आहे आपल्याला. आई वडील सांगतात, बाहेर अनोळखी माणसाशी बोलायचं नाही, खायला दिलं तर खायचं नाही. पण मग देवाला तरी कुठे कोणी ओळखलं आहे? तरी महाप्रसादासाठी गर्दी ओसंडते मंदिरामध्ये. त्या विश्वेश्वराचा भार कुणीही पेलायला तयार नाही. एका व्यक्तीचं दुःख समजा 10 खांद्यांनी पेललं तर किती सोपं होईल. नारळ देवाला वाहण्याऐवजी त्याच्या वड्या करून आपल्याच माणसांना खाऊ घाला. प्रार्थना फलीभूत होतील. माहिती आहे मला, हे बोलायला सोपं आहे, पण हे तितकंच सोपं आहे जितक्या सहजपणे आपण देवासमोर आरत्या म्हणतो.